shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार आणि उद्या आलेली आहे श्रावण महिन्यातली पौर्णिमा. ही पौर्णिमा नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. सोबतच उद्या श्रावणातील तिसरा सोमवार देखील आलेला आहे, त्यामुळे अतिशय शुभयोग या दिवशी तयार झालेला आहे. बघा, श्रावणातील सोमवारी महादेवांची सेवा केली जाते आणि दर पौर्णिमेला आपण लक्ष्मीनारायणाची सेवा करत असतो. सोबतच उद्या राखी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन देखील आहे, त्यामुळे आपल्याला भावाला राखी देखील उद्याच्याच दिवशी बांधायची आहे. हे तीन शुभयोग जुळून आल्यामुळे घरामध्ये अनेक सेवा व उपाय उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी मुलांवरून ही वस्तू उतरून टाकल्यामुळे त्यांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महिन्याला पौर्णिमा येते आणि प्रत्येक पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण तो दिवस देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. सोबतच आपल्या घरामध्ये असलेले दोष, नकारात्मकता घालवण्यासाठी देखील हा दिवस विशेष मानला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांच्या भोवती काही दोष असतील किंवा मुलांच्या मार्गामध्ये प्रत्येक वेळी अडचणी येत असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील पौर्णिमा ही अतिशय शुभ मानली जाते. बघा, आपली मुलं खूप अभ्यास करत असतात, कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात, तरी देखील बऱ्याचदा त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही. बऱ्याचदा काही मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा जेही त्यांना शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये शिकवतात ते त्यांना समजतच नाही. आणि बरीचशी मुलं अभ्यासात हुशार असतात पण ते अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही आणि मग त्यांची प्रगती कुठेतरी थांबते. आणि अशा वेळेस आपल्याला चिंता सतावत राहते की मुलं असं का वागतायत, मुलं हट्टीपणा करतायत, मुलं चिडचिड करतायत, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थित खात पीत नाहीत, सतत मोबाईलमध्ये असतात, मुलं सतत आजारी पडत राहतात. थोडं जरी वातावरण बदललं की त्यांना ते सहन होत नाही किंवा त्यांच्या तब्येतीमध्ये बिघाड होतो आणि मग परीक्षेमध्ये ते मागे पडतात, त्यांची प्रगती कुठेतरी थांबते. अशा वेळेस त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता किंवा त्यांना असलेले दोष किंवा त्यांना झालेले दोष देखील या गोष्टींसाठी कारणीभूत असू शकतात.
बघा, आपणही बऱ्याचदा आपल्या मुलांची स्तुती करतो, कौतुक करतो की बघा माझा मुलगा किती हुशार आहे, अभ्यास करतोय, छान त्याची प्रगती होते. आईवडिलांची देखील नजर लागत असते. त्यामुळे मुलांचे जे दोष आहेत ते घालवण्यासाठी म्हणा किंवा जी ही नकारात्मकता त्यांच्याभोवती आहे ती घालवण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी लहान मुलापासून म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलापासून ते मोठे म्हणजेच कॉलेजला किंवा नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. कारण नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी देखील मुलांच्या बाबतीत बऱ्याचशा अडचणी येतात. त्यांना म्हणावी तशी नोकरीमध्ये बढती मिळत नाही, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, व्यवसायाच्या ठिकाणी त्यांची भरभराट होत नाही. मग पौर्णिमा अमावस्या या ज्या तिथी असतात या शुभ तिथींवरती काही विशिष्ट उपाय केले तर नक्कीच त्यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि त्यांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर पहा, उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या वेळेस म्हणा किंवा अमावस्येच्या वेळेस मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. तुमची मुलं जर चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा ते सतत आजारी राहत असतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. त्यामुळे त्यांचे दोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील. पण उपायांमध्ये सातत्य हे असायला हवं. एका पौर्णिमेला तुम्ही हा उपाय केला आणि पुढच्या पौर्णिमेला परत जसे ते अशी स्थिती होते, म्हणून प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही जोपर्यंत मुलांमध्ये फरक पडत नाही तोपर्यंत हा उपाय करत राहायचा आहे. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी साडेसहाची वेळ जी असते ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. साडेसहा म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. पण अगदी त्यावेळी तुम्हाला शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहापासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, दिवे लागण्याच्या आधीच आपल्याला घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागण्याच्या नंतर घरामध्ये झाडझूड करू नये, कारण असं केल्यामुळे लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत नाही. लक्ष्मी म्हणजे सुख, समृद्धी, आरोग्य सगळं घेऊन येत असते. त्यामुळेच आपल्याला ह्या गोष्टी, ह्या चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. आता दिवे लागण्याच्या आधीच आपण आपल्या घराची स्वच्छता करून घेतली, त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, देवघरासमोर यायचं, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. उद्या पौर्णिमा तिथी आहे, त्यातल्या त्यात ही shrawanpornima आहे, naralipornima आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय तुम्ही देवघरासमोर बसून देखील करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये मधोमध एखादं आसन किंवा पाट टाकायचं. कोणतीही सेवा किंवा उपाय खाली जमिनीवरती बसून करायचं नाही. असं केल्याने केलेली सेवा किंवा उपाय धरणी मातेला जाऊन मिसळत असते. म्हणून मुलाला ब पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं. मुलाचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही या प्रकारे मुलाला आसनावरती बसवायचं.
आता त्यानंतर तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलावरून वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायच्या आहेत. आता पहिल्या मुलाला तुम्ही आसनावरती बसवल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिली जी वस्तू घ्यायची आहे ती म्हणजे सात लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. सात फूल असलेल्या लवंगा कोणत्याही उपायासाठी आधी वापरलेल्या नसाव्यात अशा लवंगा तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत. तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या अशा लवंगा घ्यायच्या नाहीत. तर चांगल्या पाहून अशा लवंगा घेतल्यानंतर आता सांगितल्याप्रमाणे दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी सात सात या संख्येने तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. आता मुलीसाठी हा उपाय करत असाल, मुलगी मोठी असेल तर तिचा मासिक धर्म आलेला नसावा, तरच तुम्ही मुलीवरून या दोन वस्तू उतरून टाकू शकता. आता ह्या मुलावरून उतरून टाकत असताना तुम्हाला दोन्ही वस्तू उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने या दोन्हीही वस्तू उतरून घ्यायच्या. उतरून घेत असताना तुम्ही नजर काढण्यासाठीचा जो मंत्र असतो तो मंत्र असा आहे, इष्टमिष्ट भूताखेताची, आल्या गेल्याची, पाहुण्या रावण्यांची, पारोशा केराची, चुलीत जाऊ दे, हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर ही जी वस्तू आहे दोन्ही त्या तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये जमा करू शकता. दुसऱ्या मुलाला बसवायचं, दुसऱ्या मुलावरून दुसऱ्या लवंगा घेऊन म्हणजे दुसऱ्या सात लवंगा मोहरी घेऊन अशाच प्रकारे उतरून घ्यायच्या. त्या दोन्हीही तुम्हाला प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत. त्यानंतर एका मातीच्या भांड्यामध्ये म्हणा दोन तुम्ही कापराच्या वड्या जाळायच्या. जर तुमच्या घरामध्ये विस्तव असेल तर विस्तव घ्यायचा. त्या विस्तवामध्ये म्हणा किंवा कापुरासोबत तुम्हाला या दोन्हीही वस्तू जाळून टाकायच्या आहेत. या उपायामुळे तुमच्या मुलांचे असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. एवढा हा प्रभावी आणि सिद्ध उपाय आहे. यासोबतच तुमची मुलं तुमच्याजवळ राहत नसतील, बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवर असतील किंवा परदेशात शिकायला असतील, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने तिथे राहत असतील, तर अशा वेळेस मग हा उपाय कसा करावा, तर त्यासाठी तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता किंवा मुलांचा फोटो तुमच्या घरात असेल तो फोटोवरून तुम्ही ह्या वस्तू उतरून घेऊ शकता. व्हिडिओ कॉल केला तर मुलावरून तुम्ही ह्या वस्तू व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून उतरून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला सेम अशाच प्रकारे विस्तवामध्ये ह्या वस्तू टाकून द्यायच्या आहेत. आणि आईचा जर मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला सुतक पडलेला असेल तर सुतकात हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर मग आजीनी किंवा घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय उद्या आलेल्या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी जरूर करावा. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.